नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोथिंबीर ताजी ताजी शेतातून आणलेली आहे, त्यामुळे कोथिंबीर बारीक चिरून म्हटलं आता मस्तपैकी कोथिंबीर वड्या वड्या कराव्यात. तर चला मी रेसिपी दाखवते, तुम्ही कसे करत आहात ते सुद्धा मला दाखवा आणि माझी ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, कारण आम्हाला ही रेसिपी खूप आवडते. मी स्वतः म्हणजे पहिल्यापासूनच करत असते ही, त्यामुळे कधीतरी आठवड्यातून होत असते. तर कोथिंबीर वडे करण्यासाठी बघा मी थोडीशी तिखट, लाल तिखट, चटणी वगैरे, हळद, मीठ, जिरे, बेसन पीठ आहे, हे बेसन पीठसुद्धा घातलेलं आहे. लसूण आणि जिरे जरासं छोटं कुटलेलं आहे, म्हणजे जास्त कुटायचं नाही, थोडंसं कुटायचं, म्हणजे खूप मिक्सरसारखं बारीक होत नाही ते. त्यात पाणी घालून ते पण धुवून त्याच्यामध्ये टाकून द्यायचं पाणी आणि स्वच्छ आणि स्वच्छ घ्यायचं पाणी त्यात घालून सगळं पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित. थोडंसं भाकरीचं पीठ त्यात घालते आहे मी, ॲड करते आहे, जेणेकरून वड्या खुसखुशीत होतील. थोडंसं घालते. किती छान झालेलं आहे. चांगला बेस करायचा त्याचा व्यवस्थित, म्हणजे ते खायला कुरकुरीत लागतं. मीठ थोडंसं कमी आहे, मीठ घालते. चटणी थोडीशी टाकले, कारण चरचरीत छान तिखट आणि मीठ वगैरे व्यवस्थित असेल तर छान लागतं. मी मळून पीठ घेते तोपर्यंत एकदम घट्ट पण नाही मळायचं, एकदम सैलसर पण नाही मळायचं, कणिक मळतो आपण तसंच मळून घ्यायचं. ते तेलाचा हात थोडा लावून घ्यायचा, साईडला ठेवून द्यायचं आणि आपण लाटण्यासाठी तयारी करायची. प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, तो पूर्ण चौकोनी कापून घ्यायचा आणि त्यामध्ये तेलाचा हात लावून व्यवस्थित त्यामध्ये हे करायचं. तर बघा आता मी कसं करत आहे. तेल थोडं घेतलेलं आहे, चाळण आहे त्याला तेल लावलेलं आहे. असं कापून घ्यायचं प्लॅस्टिकचा कागद, त्यामध्ये असा उंडा प्लॅस्टिकच्या कागदावरती ठेवून घ्यायचा, त्याला दोन्ही बाजूनी तेल लावायचं. लाटून झाल्यानंतर कारळाचं कूट असतं ते त्याच्यावरती लावायचं. कारळाचं कूट लावल्यानंतर असं व्यवस्थित रोल करून घ्यायचं.
ती न्या जावा की न्या जावा. व्यवस्थित लावायचं आणि सगळ्या रोल आहेत ते व्यवस्थित आपण लाटून घ्यायचं. प्रत्येक रोल्स व्यवस्थित लाटून त्यामध्ये कराळ कूट भरायचा आणि असा रोल करून घ्यायचा व्यवस्थित. बघा किती छान झालेला आहे. खायला तर टेस्ट खूप छान लागतं. नंतर तेलामध्ये फ्राय करायचं, थोडंसं तीळ घालायचं आणि इतकी छान रेसिपी आहे ही, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. श्री स्वामी समर्थ. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. त्यामध्ये कारळाचं कूट घातलेलं आहे, ते किती छान दिसतं आहे बघा. एकदम रोल पडल्यासारखं मस्त झालेलं आहे आणि खायला सुद्धा छान लागतं. खूप मस्त म्हणजे तीळ वगैरे थोडं घातलेले आहेत. अशा करायच्या असतात कोथिंबीर वड्या. तुम्ही जर करत असाल छान तर मला सुद्धा शेअर करा, मला सुद्धा सांगा मी कसे केलेले आहे ते कसं झालेलं आहे ते सुद्धा मला सांगा की हो ताई छान झालेलं आहे. भेटू पुढे.